ठरलं तर मग या मालिकेच्या 27 जुलैच्या होणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो, आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता अर्जुनला असं प्रियाबरोबर डान्स करताना पाहून आता सायली चांगलीच भडकलेली असते आणि आता सायली ही तिथून निघून चालली जाते. तेव्हा आता अर्जुन आता सायलीच्या तसंच मागे जात असतो आणि आता तिची चांगली समजूत काढत असतो. पण आता सायलीला खूपच राग आलेला असतो आणि ही आता सायली अर्जुनचं काही एक ऐकत नाही. आता जेव्हा सायली ही रस्त्याने जात असते तेव्हा आता रस्त्याच्या बाजूला एक बाई जात असते. पण आता समोरून एक गाडी येत असते आणि ती गाडी आता त्या बाईला धडक देणारच, तेव्हाच आता सायली तिथे जाते आणि त्या बाईला वाचवते. आणि त्या बाईला वाचवल्याच्या नंतर आता सायलीला असं वाटते की खरंच आपण या बाईला पहिले जन्माचं नातं आहे या बाईसोबत आणि तिला पाहून आता तिला खूप काही मनामध्ये वाटू लागते आणि पुन्हा ती त्या बाईला म्हणते माई. आणि आता तिला वाचवल्याच्या नंतर तिला असं वाटते की यांच्यासोबत आपलं काहीतरी नातं असेल का? आणि पुन्हा एकदा आता सायली त्या बाईला माई म्हणून अशी हाक मारते. आता मित्रांनो, त्या येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय काय होणार? आता नक्कीच आता सायलीने ज्या बाईला वाचवलेलं आहे म्हणजेच ती प्रतिमाच आहे आणि प्रतिमाची आता सायलीसोबत भेट झाल्यानंतर आता सायलीला सर्व काही आठवेल का? आणि आता पुढे या मालिकेमध्ये नक्की काय काय ट्विस्ट होणार हे पाहणं तर रंजकच असणार आहे. तर बघत राहा ठरलं तर मग. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.